shree swami samarth. पितृपक्षात दररोज गायीची ही एक सेवा करा. गाईला खायला घाला ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रि प्रखरातला प्रखर पितृदोष दूर होईल. तर आपल्याला घरामध्ये सगळ्यात पहिली चपाती जी आहे ती गाईला तयार करायची. कणिक मळायचं मळताना त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि एक छानशी चपाती तयार करायची आहे. त्या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं आहे, थोडेसे काळे तीळ ठेवायचे, तसेच एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा आहे आणि अशी ही गोड पोळी घेऊन जायचं आहे आपल्याला गाईजवळ. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा करू शकतात किंवा गोठ्यात किंवा गोशाळेमध्ये जाऊनसुद्धा तुम्ही ही सेवा जी आहे ती करू शकतात. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी अर्पण करून घ्यायचं आहे, तिची आरती करून घ्यायची आणि आपल्या हातातनं गाईला ही चपाती खायला द्यायची आहे. त्यानंतर तिला थोडं पाणी प्यायला द्यायचं आहे. तिच्याभोवती अकरा प्रदक्षिणा मारायची. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे आणि गाय जर स्पर्श करून देत असेल तर आपल्या मनातली इच्छाही व्यक्त करायची आहे.